श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर अंतर्गत श्री महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्त चाचण्या प्रक्रियेमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस या काळातील रक्त चाचण्याचे बोगस बिल काढल्यानं दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस बिले काढल्यानं दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस या काळातील जे रक्त चाचण्या लॅबधारक साई डायग्नॉस्टिकचे प्रोप्रायटर सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे व डॉक्टर शैलेश पटणे इत्यादींची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीनं दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अधिष्ठाता संजीव ठाकूर यांच्याकडे समक्ष भेटून शिष्टमंडळाद्वारे निवेदन दिले होते. यावेळी अधिष्ठाता संजीव ठाकूर यांनी पंधरा दिवसात चौकशी अहवाल देण्यात येईल असं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं होतं. आज सहा महिने झाले, अद्याप कोणतीही चौकशी अहवाल अथवा साधे पत्रव्यवहार देखील सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडून झालेलं नाही. तात्काळ कारवाई करावी व संघटनेस अहवाल प्राप्त व्हावा यासाठी स्मरणपत्र देऊन देखील काही हालचाल न झाल्यानं दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त वैद्यकीय शिक्षण आयुष्य द्रव्य विभाग मुंबई, संचालक वैद्यकीय शिक्षण संचालनालय मुंबई, माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ, मुख्य कार्यकारी अधिकारी महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजना वरळी यांच्याकडे निवेदनाद्वारे दिल्यावर या निवेदनात आपण कारवाई करणार नसाल तर संघटनेच्या वतीनं दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यावर तात्काळ वैद्यकीय शिक्षण व आयुष्य विभाग यांच्या कार्यालयाकडून वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अधिष्ठाता श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांनी चौकशी करता आदेश दिलेले असून त्या आदेशान्वये आपलं आंदोलन करण्यात येऊ नये यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. याउपर तत्काळ अधिष्ठाता सोलापूर यांनी संबंधित दोषी लॅबधारक वैद्यकीय समन्वयक श्रीमती शशिकला जगताप व डॉक्टर कर्मचारी यांच्यावर कारवाई न झाल्यास अधिवेशन काळात मुंबई मंत्रालय इथं आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलभाऊ वन्नवारे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.